अ, satyabhama या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर जेव्हा मला अ, या चित्रपटाची स्टोरी ऐकवली गेली, ॲट that time खूप हॅपी होते मी, कारण एक वेगळा विषय आहे, काहीतरी वेगळं नवीन करायला मिळतंय आणि खूप चांगली स्टारकास्ट आहे, त्यांच्याबरोबर मला काम करायला मिळते. सो मी स्वतःला खूप लकी समजते. आणि अ, मनीषा मॅम, तुम्ही खूप सुंदर लिहिलंय, त्याच्यावर आम्ही आमच्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केलाय. आता त्याला प्रतिसाद कसा मिळतो हे प्रेक्षकांच्या हातात आहे, कारण आपण आता बाहेर बघतोय की खूप फिल्म्स येतात, अं, काही चालतात, काही नाही चालत. लोक जास्त प्रेफरन्स फक्त लव्ह स्टोरीजलाच देतात, कारण त्यांना त्याच त्याच गोष्टीबद्दल अं, पाहायला, ऐकायला किंवा एन्जॉय करायला आवडतं. पण जे अं, खरंच घडून गेले आपल्या अं, अं, काय म्हणतात मागच्या काळात किंवा त्रास झालाय याबद्दल त्याच्यावर एक फिल्म करायला खरंच खूप धाडस लागतं आणि ते आमच्या सरांनी आणि मॅमनी करून दाखवलंय. अं, satyabhama अं, हे मला करायला मिळणं खरंच माझं भाग्य आहे, कारण खूप चॅलेंजेस आले फिल्म शूट करत. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की फक्त आमचीच फिल्म नाही, श- अं, बाकीचे फिल्म शूट करताना खूप चॅलेंजेस येतात. पण आम्ही सुद्धा अं, तेव्हा नाशिकमध्ये शूट करत होतो आणि अगदी तीन साडेतीन वाजता थंडीत कुडकुडत आम्ही शूट केलं. म्हणजे कट झाला की अरे काहीतरी चादर आणा किंवा स्वेटर आणा किंवा ब- आणि असंही नाहीये की फिल्म जुन्या काळातली आहे म्हणून आम्ही मज्जा नाही केली. खूप मज्जा करायचो आम्ही, सोबत जेवायला वगैरे बसायचो, एकमेकांचे प्रँक्स करायचो. सृष्टी अगदीच रिलेट करू शकते त्याला. So that's it. आणि खूप मज्जा केली आणि कारण आमच्या फिल्मला तसाच प्रसि- प्रतिसाद तुम्ही द्याल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी सृष्टी मालवंडे आणि ह्या फिल्ममध्ये माझं कॅरेक्टर पार्वतीचं आहे. अ, आपल्याला एक थोडासा चटका लागला किंवा एखाद्या कट लागला, ठेच लागली तर एक भयंकर त्रास होतो आणि आजकालच्या मुली तर घर डोक्यावर घेतात. पण तेव्हाच्या काळात अ, सतीप्रथा म्हणजे अ, जेव्हा अ, आपले हस्बंड एक्सपायर व्हायचे तर त्या बाईला जगण्याचा अधिकार नाही, हस्बंड नाही म्हणून जगण्याचा अधिकार नाही म्हणून तिला जिवंत जाळलं जायचं. त्या वेदना हे डायरेक्ट कम्पेअरच होऊ नाही शकत. आणि मी खूप प्रिव्हिलेज फील करते की अशा विषयामध्ये मला काम करण्याचा चान्स भेटला. आमची कास्टिंग टीम तर खूपच छान होती आणि माझं पण हे नवीन नवीनच काम आहे, पण त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला आणि मला सांभाळून घेतलं. अं, आमचे जेवढे सर आहेत म्हणजे डिरेक्शन टीम मधले अ, किंवा लेखक मनीषा मॅम असतील, त्यांनी स्टोरी इतक्या छान पद्धतीने समजून सांगितली, कारण हा विषय अननोन आहे, जे हिस्ट्रीमध्ये पण डायरेक्ट अननोन आहे आणि तेव्हाच्या भावना समजणं आणि त्या गोष्टीला रिलेट करून ऍक्ट करणं हे खूप डिफिकल्ट होतं, पण त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला समजवलं की माझ्यासाठी खूप इझी केलं ह्या सगळ्या गोष्टी. आणि अं, ह्याच्यात एकच कळतं की लाईफ पार्टनर तो तेव्हा असू दे किंवा आत्ता असू दे, किती इम्पॉर्टंट आहे. जर लाईफ पार्टनर चांगला असेल तर मुलीचं लाईफ लग्नानंतर पण खूप चांगली होते. जसं पूर्वी अं, बघायचं नाही की लाईफ पार्टनर कसा आहे, काय आहे, जसं आता ते प्रिव्हिलेज आहे, पूर्वी बघायचं नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. पण आता बायकांना तेवढा किंवा विमेन्सला तेवढा इक्वली चान्स आहे हे सगळं बघण्याचा. आणि अं, ज्या बायका ह्याच गोष्टीचा अं, काय म्हणतात की अं, डिसाइड- अं, चुकीचा वापर करतात, हा पिक्चर बघून त्यांना नक्कीच कळेल की मागच्या गोष्टींपेक्षा पण लाईफ आता खूप चांगली आहे असं.
नमस्कार, मी Abhijit Amkar. First of all, thank you so much for having us here. मी सरांनी खूप छान सांगितलं, अं, भाविका पण खूप मस्त म्हणाले आणि मी तर खूपच छान अं, व्यक्त केलं. मी एक सांगेन की मी गिरगावात शाळेत होतो. माझ्या शाळेच्या रोडचं नाव राजा राममोहन राय रोड असं होतं. सेव्हन्थ किंवा एट स्टँडर्डमध्ये सतीप्रथेबद्दल एकच हिस्ट्रीमध्ये किंवा दोन एका पॅराग्राफमध्ये एवढंच वाचलं होतं की राजा राममोहन राय यांनी सतीप्रथा बंद केली. सो माझ्या डोक्यात तेवढंच होतं, मला बाकी इतकं काय माहित नव्हतं की सतीप्रथेबद्दल, कधी डिटेलमध्ये अभ्यास केला नव्हता किंवा वाचलंही नव्हतं. पण या फिल्मच्या निमित्ताने ज्यावेळेस फिल्म ऐकवली गेली आणि त्याच्या जेव्हा प्रेप सुरू झालं किंवा मनीष मॅमनी लिहिलेलं अं, जे नॉवेल आम्ही वाचलं, त्या- त्यावेळेस कळलं की हे किती काय म्हणतात अमानुष आहे, किती अं, त्रास झाला असेल त्यावेळेस. म्हणजे जर वाचूनच इतक्या वेदना होत आहेत तर त्यावेळेस ऍक्च्युली म्हणजे they were literally forced to do that, की त्यांना माहिती पण नसायचं, त्यांना रक्त असायचं ते आणि अं, त्यांच्या नकळत सगळं व्हायचं आणि इतर लोकांना वाटायचं की ते ते विलिंगली करतायत. सो हे ज्यावेळेस कळलं त्यावेळेस कुठेतरी आत पण टच झालं होतं. म्हणजे मी इमोशनल पॉईंट ऑफ व्ह्यू सांगतोय, तर ती जी फिलिंग आहे त्याच फिलिंगने ही फिल्म बनवण्याचा प्रयत्न केलाय. ती फिलिंग लोकांना कळावी आणि ते किती चुकीचं होतं, किती ती अंधश्रद्धा होती. जरी बऱ्याच समाजातले काही घटक त्यावेळेस म्हणत असेल की हे कल्चर आहे किंवा हे रिच्युअल आहे, सो ते इव्हेंच्युअली पुसलं गेलं. जसं सर म्हणाले की राजा राममोहन राय आणि लॉर्ड बेंटिक, I guess, right, हा, त्यांच्या ह्याच्यात पुसलं गेलं ते. पण त्याच्या मागचं म्हणजे मी माझ्यावर सांगतो की ऍक्च्युअली काय घडलं होतं किंवा ते किती डीप होतं, किती वुंडेड होतं ते ऍक्च्युअली ते वाचल्यानंतर कळतं. सो हाच एक मेन उद्देश होता की ही प्रथा किती अमानुष होती, किती वाईट घडलं त्यावेळेच्या अं, त्यावेळेच्या अं, मुलींबद्दल. सो हेच मांडण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला आणि अं, छान सगळ्यांनी कामं केली आहेत, छान लोकेशन्सवर शूट केलं. जितकं रॉ आणि जितकं नॅचरल लोकेशन असेल तितकं आम्ही ट्राय केलंय. खूप छान म्युझिक केलंय सरांनी. सो एक खूप छान अनुभव आला मला हे करताना. आणि महादेवाचं कॅरेक्टर मी करतोय, ते satyabhamaचा लहान भाऊ येतो, त्याची जर्नी आहे. त्या जर्नीमध्ये लहानपणापासून आई बाबाचं चक्र हरवल्यामुळे तो अक्काला अक्का म्हणतो तिला, तो तिला सगळं मानतोय. अचानक काही कारणास्तव त्याच्यापासून दूर जाते ती आणि इव्हेंच्युअली सर म्हणाले की.